Karate, martial art, boxing अशा परकीय रणनीतीपेक्षा आपल्या महाराष्ट्राचं अस्तित्व आणि आराध्य असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या युद्धनीतीचा अभ्यास आणि शिवकालीन शस्त्रांची माहिती ही आजच्या आणि येणाऱ्या पिढीला होत राहावी यासाठी अंबरनाथ नगरपालिका दालनात शिवकालीन शस्त्रांचे दोन दिवसीय प्रदर्शन भरवण्यात आले आहे. शिवकालीन इतिहासाबद्दल आजच्या पिढीत आस्था निर्माण करण्यासाठी शिवगर्जना प्रतिष्ठानच्या माध्यमातून इतिहासाच्या पाऊलखुणा अंतर्गत अंबरनाथ नगर परिषदेच्या तळमजल्यावर हे प्रदर्शन सर्वांसाठी खुले करण्यात आले आहे. या प्रदर्शनामध्ये शिवकालीन शस्त्रांसमवेत शिवकालीन नाणी यांचं देखील प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. या प्रदर्शनात जवळपास शंभराहून जास्त शस्त्र मांडण्यात आले आहेत. दिनांक तेरा ऑगस्ट ते चौदा ऑगस्ट असे दोन दिवस या प्रदर्शनाला नागरिक भेट देऊ शकतात. या प्रदर्शनात शिवप्रेमींसाठी कुतूहल निर्माण करणारे ऐतिहासिक शिवकालीन दांडपट्टे, धोप, मुल्हेरी, मुठीची तलवार, तेगा, उना, गोलिया पद्धतीची तलवार, मराठा कट्यार, विजयनगर कट्यार, बिछवा, खंजीर, अडकित्ता, कर्द, खंजराली, गुप्ती, माडू, परशु, धनुष्यबाण, भाले, विटा, सांग, तोफगोळे असे दुर्मिळ शस्त्र ठेवण्यात आले असून यासहित दोन हजार पाचशे वर्षांपूर्वीची प्राचीन आहत नाणी, पंचमार्क नाणी, सात वाहनांची नाणी, देवगिरी आणि विजयनगर साम्राज्यातील नाणी, श्री शिवछत्रपती, श्री शंभू छत्रपती, श्री राजाराम छत्रपती आणि श्री शाहू महाराज यांची दुर्मिळ नाणी तसेच मराठा साम्राज्यातील दुर्मिळ चांदीची नाणी आणि संस्थानिकांची नाणी पाहायला आणि अभ्यासायला मिळणार आहेत. पाश्चात्य संस्कृतीचे अनुकरण करणाऱ्या आणि तिथल्या सगळ्या क्षेत्रातील संस्कृतीला आपलेसे करत जाणाऱ्या आत्ताच्या पिढीनं या शस्त्र प्रदर्शनाला भेट देऊन शिवकालीन शस्त्र पाहण्यासाठी व त्याबद्दलची माहिती जाणून घेण्यासाठी नगरपालिकेत आयोजित केलेल्या प्रदर्शनाला भेट द्यावी असे आवाहन शिवगर्जना प्रतिष्ठानाचे भार्गव शेलार यांनी केले आहे.
नमस्कार, माझं नाव भार्गव शेलार. अंबरनाथ महानगरपालिका आणि कोर ओशियन्स यांच्या संयुक्त विद्यमाने ऐतिहासिक नाणी आणि शस्त्र प्रदर्शन अंबरनाथ महानगरपालिकेमध्ये तेरा ऑगस्ट आणि चौदा ऑगस्ट दोन दिवसासाठी भरवलेलं आहे. यामध्ये आपल्याला प्रामुख्याने शिवछत्रपतींच्या काळातली ऐतिहासिक तलवारी, नाणी, शस्त्रे, त्यामध्ये दांडपट्टा आहे, भाले आहेत, खंजीर आहेत, वाघनखं आहेत, त्यानंतर जांबिया, बिचवा यांसारख्या शस्त्रांचा आपल्याला प्रामुख्याने समावेश बघता येतो. त्यानंतर शिवाजी महाराजांनी आणि त्यांच्या मावळ्यांनी वापरलेली वेगवेगळ्या प्रकारची हत्यारे आपल्याला या प्रदर्शनामध्ये पाहायला मिळतील. साधारणतः एक सव्वाशे शस्त्र आपल्याला इथे प्रदर्शनात आपण मांडलेली आहे. आता तर आपण प्रदर्शनाचं उद्घाटन केलेलं आहे, तर सकाळपासूनच प्रदर्शनासाठी बरेचसे नागरिक भागात इथे आलेले आहेत.
यामागचा उद्देश काय?
उद्देश की साधारणतः साडेतीनशेवा राज्याभिषेक महोत्सव होऊन गेला आणि शिवछत्रपतींचा आणि त्यांच्या मावळ्यांच्या पराक्रमाचा विचार प्रत्येक नागरिकांपर्यंत आणि इथल्या तरुण पिढीपर्यंत पोहोचवा या उद्देशाने या महानगरपालिकेने इथे शस्त्रांचं प्रदर्शन आयोजित केलेलं आहे.
नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांना हेच आवाहन करेल की जास्तीत जास्त संख्येने आपण दोन दिवस इथे प्रदर्शन ठेवलेलं आहे, तर आपण ते पाहण्यासाठी यावे.
आतापर्यंत अंबरनाथ शहरातील विविध शाळांतील विद्यार्थ्यांनी तसेच शहरातील अनेक नागरिकांनी या शस्त्र प्रदर्शनाला भेट दिली आहे. मोहिनी जाधव, अंबरनाथ.